नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
हे अक्षय मोबाईलमध्ये व्हिडिओ कॉल सगळ्यांचे.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुक्यातील वीर गटात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026 शेवटच्या टप्प्यात प्रचार पोचलेला आहे. वीर गटामध्ये अतिशय चुरशीची, अटीतटीची, रंगतदार अशा प्रकारची लढत होते, कारण या ठिकाणी माजी पुरंदर तालुका शिवसेना प्रमुख हरिभाऊ लोळे यांनी शिवसेना पक्षाचा त्याग करून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळवलेली आहे. त्यांच्या विरोधात परिंचेगावचे सरपंच समीर जाधव यांना शिवसेनेने अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. आपण पिंपळे गावात आलेलो आहोत. नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार, मी रवींद्र सोपान नवले, पप्पू नवले, पिंपळे.
नवले साहेब, आता या ठिकाणी खरं तर दोन शिवसेनेच्याच उमेदवारांच्यात लढत आहे, काय परिस्थिती आहे?
नाही, कालपर्यंत हरिभाऊ लोळे हे शिवसैनिक होते, आज नाही आहेत. 2016पासून हरिभाऊ लोळेंना साहेबांनी, विजय बापू शिवतारे यांनी पक्षात घेतलं. पक्षात आल्यानंतर त्यांना जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य केलं, सभापती केलं आणि ऐन टायमाला दिलीप बाबा गेल्यानंतर काही कारणास्तव असो, आता काय गोष्टी असतील आम्हालाही सांगता येणार नाहीत, तर हरिभाऊ लोळे पक्षाला सोडून गेले. हरिभाऊंना बापूंनी शब्द दिलता की जिल्हा परिषद निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून असं साहेबांनी वरती वचन दिलं होतं शिंदे साहेबांनी. तरी हरिभाऊ लोळे काही पक्षामध्ये थांबले नाहीत. पण आज रोजी आमचे विद्यमान पंचायत समिती सदस्य त्यांच्या मिसेस होत्या समीर जाधव यांच्या, तर आता समीर जाधव यांना विद्यमान जिल्हा परिषद निवडणुकीचं तिकीट दिलेले साहेबांनी. तर आमच्याकडून काय अडचणच नाही, आमच्या पूर्ण गटामध्येच तर आमचा विजय आमचा आहे आणि बालेकिल्ला साहेबांचा आहे, होम पिच आमचंच आहे पूर्ण. तर आमचा उमेदवार निवडूनच येणार आणि बहुमतांनी आम्ही त्यांना निवडून देऊ, उच्चांक मतांनी.
हरिभाऊ लोळे सांगतायत मी सगळी विकास कामं केलेत, काय तुमचं?
विकास कामे कुणीच केलेलं नाही साहेब. विकास कामे विजय बापू शिवतारे यांच्या माध्यमातून हे कामं येतात. हा निधी मुख्यमंत्री फंड वगैरे टाकला जातो, हा निधी वरून मंजूर केला जातो. ही मंजूर करण्याची पूर्ण कामं बापू करतात आणि बापूंच्या थ्रू खाली कामं वाटली जातात. त्यामुळं ही विकास कामं सगळी बापूंची आहेत. बापूंनी ती कामं आणली आणि प्रत्येकाला ती कामं वाटली गेली की तुम्ही ही कामं पूर्ण करा, म्हणून त्यांच्यापर्यंत ती कामं केली. ही सगळी कामं विजय बापू शिवतारे यांची आहेत.
आता विजयबापू शिवतारेंचा हा स्वतःचा मतदारसंघ आहे, होम ग्राउंड आहे, या ठिकाणी शिवसेनेच्या एखाद्या कार्यकर्त्याने आव्हान दिले, ते आव्हान तुम्हाला कसं वाटतं?
काहीच आव्हानच नाही ते आमच्यासाठी. 2008चे आम्ही शिवसैनिक आहोत, हे आमच्यासाठी काहीच आव्हान नाही. आम्ही शेंबडी मुलं असताना साहेबांना मंत्री केलं, आमदार झाले, पुन्हा उच्चांक तोच होणार. जुने शिवसैनिक जागेवरती आहेत, नवीन फार समुद्रात लाट आहे तसं लाट वाढलेली आहे. साहेब उच्चांक घेऊनच निवडून येणार, होम पिच जागेवर राहणार, आमचं काहीच अडचण नाही.
कोण कोण उमेदवार शिवसेनेचे?
शिवसेनेचे आमचे अधिकृत उमेदवार समीरजी जाधव आणि खालचे आपले पूजाताई मोकाशी हे उमेदवार.
काय मतदारांना काय आव्हान करतात?
नाही, मतदारांना कळतंय सगळं की बापूंची कामं काय आहेत. गुंजवणीचं पाणी महत्त्वाचं आहे, ते पाण्याचं फार मोठं श्रेय बापूंचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे समीरजी जाधव आहेत यांना त्या गुंजवणीचं काम दिलेलं आहे, तर समीरजी जाधव बऱ्यापैकी व्यवस्थित पद्धतीने ती स्कीम हाताळत आहेत. त्यामुळे त्या व्यक्तीला निवडून देणं आमचं काम आहे. सगळ्या मतदार राजांनी निवडून द्यावं आणि शिवतारे बापूंना ताकद द्यावी.
धन्यवाद. आपण पिंपळे गावात आलेलो आहोत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026 शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे निवडणूक. अतिशय टोकाचा प्रचार या ठिकाणी सुरू झालेला आहे. काय आपलं नाव?
मी विलासांना चव्हाण, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करतो आहे.
विलासांना तर शिवसेनेची निवडणूक आहे, काय परिस्थिती आहे शिवसेनेची?
ही शिवसेनेची नसून ही पुरंदरच्या भविष्याची निवडणूक आहे. या ठिकाणी सर्वांगीण विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाते आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो की सर्वसामान्य जनता असेल किंवा महिला असेल किंवा तरुण उद्योग यांना या ठिकाणी उद्योगाच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या पुरंदरला विकासाच्या दिशेने नेण्याचं काम बापू या ठिकाणी करतात. म्हणून या ठिकाणी शिवसेनेचे जे आमचे उमेदवार आणि जिल्हे आपलं भिवडी गणा जिल्हा परिषद गटाचे ते आदरणीय समीर जाधव हे परिंचे गावचे सुपुत्र आहे आणि ते सरपंच पदाचे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केले. आदर्श सरपंच म्हणून त्यांनी चांगलं काम केले. त्यांनी शेवटपर्यंत तिथल्या काय जे मूलभूत गरजा आहे ते या ठिकाणी सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम केले. निश्चितपणाने ते या ठिकाणी निवडून येतील अशी आम्ही या गणातील सर्व मतदारसंघाची अपेक्षा आहे.
या गणात कोण उभे आहे बाकी दुसरे उमेदवार?
या गणात या ठिकाणी पंचायत समितीमध्ये माननीय सौ मला वाटतं पूजाताई सागर मोखाशी या उभ्या आहेत. त्या गृहिणी आहे, चांगल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी काम करतात. म्हणून मला एक सांगायचं की इथून पुढं महिलांचे प्रश्न जे सर्वांगीण असेल, समजा महिलांचे सामाजिक प्रश्न असेल किंवा बचत गटांना बळ देणे असेल किंवा महिलांचं संरक्षण असेल, हे शिवसेनेच्या माध्यमातून केलं जातं. कारण शिवसेना अशी आहे की सर्वसामान्याच्या पाठीशी उभी राहण्याची संघटना आहे, तळागाळातल्या सर्व कार्यकर्त्यांना ताकद देणारी संघटना आहे. म्हणून या खऱ्या अर्थानं पूजाताईंना या ठिकाणी कोणत्याही अडचणी नाही. पूजाताई अत्यंत प्रचंड मताधिक्याने महिलांचं प्रश्न सोडवण्यासाठी पंचायत समितीमध्ये त्यांचा आवाज या ठिकाणी जाणार आहे. हा त्यांचा आवाज असून हा महिलांचा आवाज या ठिकाणी या पंचायत समितीत जाणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एकच आवाहन करीन की ही निवडणूक आपल्या सर्वांची, या पुरंदरच्या विकासाची, या गणातील विकासाची आहे. कारण 5 वर्षानंतर निवडणूक येणार आहे आणि ही निवडणूक जवळजवळ 2, मला वाटतं 10 वर्षानंतर होती की या गणातील जे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहे ते सोडवण्याचं काम या ठिकाणी या उमेदवारांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. म्हणून या ठिकाणी मतदारांना सांगतो की ही निवडणूक 5 वर्ष या ठिकाणी 5 वर्षानंतर होणार आहे. पण परंतु एक सांगायचं की आपण जर आता चूक केली तर आपण या ठिकाणी विकासाला मुकणार. म्हणून या ठिकाणी विकासाच्या बाजूने आपण या ठिकाणी मतदान करून या मतदारांना या ठिकाणी पंचायत समिती जाण्याचं यासाठी तुम्ही या ठिकाणी मताच्या रूपाने या ठिकाणी परिवर्तन करा, एवढं.
धन्यवाद. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026 शेवटच्या टप्प्यात निवडणूक आलेली आहे. 7 फेब्रुवारीला मतदान होते. वीर गटातील जिल्हा परिषदेचे उमेदवार शिवसेनेचे यांचा प्रचार एकदम टोकाचा सुरू झालेला आहे. शेवटच्या टप्प्यात ही निवडणूक आहे. आपण पिंपळे गावात आलेलो आहोत. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी युवराज बाळासाहेब रोमन पिंपळेवरून बोलतोय.
रोमन साहेब, या मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आणि पूर्वाश्रमीचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि ज्यांच्या पत्नी सभापती होत्या, असा दावा करतायत सतत की या सर्व परिसरामध्ये वीर गटामध्ये जो काय विकास केलाय तो मीच केलाय. तुमचं काय मत?
आता सांगायचं झालं तर आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते विजयबापू शिवतारे यांनी आत्तापर्यंत 20 वर्षापूर्वीच्या काळापासून सगळ्या जनतेला माहिती आहे की बाप्पू हा विकास कामाचा माणूस आहे आणि बाप्पूमुळे तालुका हा विकसनशील झालेला आहे. आणि जे आत्ता विरुद्ध पक्षाचे नेते हे जे बाप्पूंना सोडून भाजप पक्षात गेलेले आहेत, तर त्यांच्या बाबतीत मी एकच सांगू इच्छितो की ते गावागावात लोकांना सांगतात की ह्या वीर भिवडी गाणाचा किंवा पुरंदर तालुक्याचा जेवढी विकास कामे आहेत ते मी स्वतः करतोय, पण त्यांना अजून माहिती नाही की ही विकास कामे ही त्यांनी आणलेली नसून ही वरून बापूंच्या माध्यमातून ही कामं येत असतात आणि लोकांची ती दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. परंतु मी त्यांना एक सांगू इच्छितो की एक उन्हात चालत असताना, बैलगाडी चालत असताना की कुत्र्याला वाटतं की आपण ती बैलगाडी ओढतोय, पण ती कुत्रं बैलगाडी ओढत नसून तो बैलगाडी चालक ती गाडी चालवत असतो. त्यामुळे त्यांनी समजून घ्यावं की आमच्या नेत्यावर टीका करू नका. काय तुमची राजकीय कारकिर्दी असेल ती लोकांना माहिती आहे.
धन्यवाद. या मतदारसंघात कोण कोण उमेदवार?
आता जिल्हा परिषदेचे उमेदवार समीरजी जाधव आहेत, तसेच आमचे सहकारी सागर मोकाशी यांचे पत्नी पूजाताई मोकाशी आहेत. दोन्ही उमेदवार अतिशय हुशार म्हणलं तरी काय अडचण नाही, कारण की आता बापूंनी जे बळ देण्याचं पुरंदरला युवा पिढीला जे योगी केलं आहे ते 100% बापूंनी दोन्ही उमेदवार हे लोकांच्यातले दिलेले आहेत आणि त्यांचं लोकांपर्यंत शेवटच्या तळागाळापर्यंत खूप चांगला असा संपर्क आहे. समीरजी जाधव यांचा वीरपासून ते आमच्या कुंभोशी, केतकावळे कुंभोशी इथपर्यंत सगळ्या लोकांशी पारदर्शक संबंध आहेत. आम्ही त्या दिवशी चिववाडीत गेलतो, लोकांचं खूप असं चांगलं आम्हाला सहकार्य मिळालं की आम्ही 100% बापूंचंच काम करू, आम्ही तुमच्याकडे बघून नाही तर बापूंकडे बघून 100% दोन्ही उमेदवारांना निवडून असं आम्हाला प्रत्येक गावोगावी कौल मिळतोय. लोकांचा अनुभव आम्हाला सांगतोय की आम्ही आमचे बाप्पू हे 100% निवडून येतील असं सांगतायत.
अशा प्रकारे शिवसेना सैनिकांना आपले उमेदवार धनुष्यबाणाच्या चिन्हावर निश्चितपणे विजयी होतील अशा प्रकारचा आत्मविश्वास व्यक्त करतायत. धन्यवाद. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026 वीर गटामध्ये आपण पिंपळे या गावामध्ये ते आलो. सासूर अतिशय जवळ असणारं हे पिंपळे गाव आहे. पिंपळे, पोमनगर अशा प्रकारच्या ग्रामपंचायती या ठिकाणी आहेत. नमस्कार, काय आपलं नाव?
माझं नाव किरण किसन खेनट, माजी उपसरपंच पिंपळे.
खेनट साहेब, काय परिस्थिती आहे इथं? निवडणूक कशा पद्धतीने लढली जाते?
खरं तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्यामध्ये सांगायचं झालं तर पंचायत समितीमध्ये जोराची लढत अशी होईल तर ती पूजाताई मोकाशी यांची लढत म्हणण्यापेक्षा निवडूनच येतील असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि जिल्हा परिषदमध्ये गटामध्ये आमचे उमेदवार शिवसेनेचे समीरजी जाधव आहेत, तर ते 2 ते 3 हजाराच्या मतांनी 100% निवडून येणार म्हणजे येणारच.
या पिंपळे गावात जी विकास कामं केलीत ती कोणी केलीत?
पिंपळे गावामध्ये शिवतारे बापू आणि शिवसेना यांच्या माध्यमातून दरवर्षी कोट्यवधी निधी गावामध्ये आणला जातो आणि विकास कामं त्यांच्यामार्फत केली जातात. आणि त्या अनुषंगाने हरिभाऊ असतील किंवा इतर कोणी उमेदवार असतील तर ते शिवसेनेचा आधार घेऊन आपलं नाव मोठं करण्याचं काम करत आहेत किंवा मीच कामं केली असं लोकांना चुकीचा संदेश देण्याचं काम करत आहेत. त्यामुळे बापूंच्या माध्यमातून कामं झालेली आहेत, शिवसेनेच्या माध्यमातून कामं झालेली आहेत, हेच शिवसैनिकांना आव्हान आहे की लोकांपर्यंत पोचवलं गेलं पाहिजे.
हरिभाऊ लोळेंबरोबर पिंपळे ते किती कार्यकर्ते गेलेत?
हरिभाऊ लोळेंबरोबर नाही म्हणलं तरी चालेल, एकही कार्यकर्ता आता शिवसैनिक जागेवरचा हल्लेला नाही. तीच परिस्थिती गणातली आणि तीच परिस्थिती गटातली पण आहे की एकही कार्यकर्ता साधा शिवसैनिक जो की 2007 पासून काम करतोय शिवसेनेचं, एकही कार्यकर्ता हल्लेला नाही आहे.
विधानसभेला या गावात काय परिस्थिती होती मतदानाची?
विधानसभेला या गावामध्ये 300 मताचं लीड होतं शिवतारे बापूंना आणि याही वेळी पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, दोन्ही उमेदवारांना उच्चांकी मताने आम्ही भरघोस मतांनी आम्ही पुढं पाठवून निवडून देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद.